नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या शहरातील महत्त्वाची घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे की अर्च आंगण पडेगाव येथील अ, दाम्पत्याला धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेली कारचा पत्ता आत्तापर्यंत लागलेला नाही. या काम कामात छावणी पोलीस निष्क्रिय ठरले आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापक रामराव माने आणि त्यांच्या पत्नी रत्नमाला माने या यांना उडवून कार कर ठार करणाऱ्या कारचा तीन दिवस उलटले तरी शोध लागलेला नाही. मुळात छावणी पोलिसांनी या कारचा शोध घेण्यासाठी तसे काही प्रयत्न केल्याचे दिसत नाही. केवळ C C T V footage शोधण्यासाठी पोलिसांनी धन्यता मानली आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडे सात वाजता पडेगाव परिसरात परिसरातील अर्च अंगणमध्ये नातेवाईकांना भेटून माने पतीपत्नी घराकडे निघले निघाले. ते दोघे सोबत पडेगाव रस्ता ओला ओलांडत असताना दौलताबाद टी पॉईंटकडे सुसाट जाणाऱ्या कारने या दाम्पत्याला उडविले. यात विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आणि उच्च न्यायालयातील वकील असलेला माने दाम्पत्य जागीच ठार झाले. अपघाताची वार्ता समजताच शेकडो विद्यार्थी, प्राध्यापकांनी घाटी घाटीत गर्दी केली होती. या घटनेची तीव्रता जास्त असल्यामुळे सहाय्यक पोलीस आयुक्तांसह इतर पोलीस अधिकाऱ्यांनीही घाटीमध्ये धाव घेतली. या प्रकरणात डॉक्टर माने यांचे नातू मनीष चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्री अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांना वाहनधारकाचा शोध घेण्यात यश आलेले नाही.